नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. प्रशिक्षणार्थी मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर झालं असं आहे प्रशिक्षणार्थी मित्रांनो, आज सांगोल्यामध्ये शहाजी बापू पाटील यांच्या माध्यमातून नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकाच्या प्रचाराकरिता जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या जाहीर सभेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेबांनी हजेरी लावली होती. या सभेला संबोधित करताना उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपल्या नेहमीच्या भाषण शैलीमधून जसं बोलतात त्याच पद्धतीने अगदी हुबेहूब या ठिकाणी या सभेला संबोधित केलेलं आहे. या सभेला संबोधित करताना ते असे म्हणाले की या राज्यातील आमचे लाडके भाऊ, लाडक्या बहिणी, लाडके शेतकरी आणि लाडके ज्येष्ठ नागरिक यामुळेच आम्ही या राज्यामध्ये सत्तेमध्ये बसलेलो आहोत. आम्ही त्यांना जो शब्द दिलेला आहे तो शब्द आम्ही शेवटपर्यंत पाळल्याशिवाय राहणार नाही. ही एक सकारात्मक दृष्टिकोनातून युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भात त्यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी जो शब्द दिला होता त्या शब्दाच्या मागणीनुसार हा एक सकारात्मक पॉइंट असू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे काय, तर प्रशिक्षणार्थ्यांचा जो लढा या ठिकाणी आपल्या नेतृत्वामार्फत लढला जातो आहे त्यामधीलच पश्चिम महाराष्ट्राचे आपले नेतृत्व करणारे आदरणीय हरिभक्त पारायण tukaram baba maharaj देखील त्या ठिकाणी या सभेमध्ये एका स्टेजवरती उपस्थित होते. त्या स्टेजवरती उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर शहाजी बापू पाटील आणि हरिभक्त पारायण tukaram baba maharaj देखील उपस्थित होते. या दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना त्यांनी निवेदन देखील दिलेलं आहे प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भात. या निवेदनामध्ये नेमकं काय लिहिलं होतं तर पहा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यातील 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही प्रशिक्षण दिलेलं आहे. आता प्रशिक्षण देऊन त्यांना बेरोजगार करू नका, त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आता आलेली आहे. साहेब, आपण मुख्यमंत्री असताना ज्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण सुरू केल्या होत्या त्या बंद पडलेल्या योजना आता तुम्हीच सुरू करू शकता आणि या प्रशिक्षणार्थ्यांना पुन्हा तुम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ शकता, एवढीच माफक अपेक्षा हरिभक्त पारायण tukaram baba maharaj. तर प्रशिक्षणार्थी मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे जे की हरिभक्त पारायण tukaram baba maharaj आणि थेट उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना निवेदन देऊन आपला प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भातचा मुद्दा ज्वलंत त्या ठिकाणी केलेला आहे.
आणि दुसरं सांगायचं म्हणजे काय, तर ठाणे जिल्ह्यामध्ये देखील ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष तसेच काही प्रशिक्षणार्थ्यांनी मिळून नरेश म्हस्के साहेबांना देखील निवेदन दिलेलं आहे. परत परत निवेदन देत असताना प्रशिक्षणार्थ्यांचा हा मुद्दा ज्वलंत ठेवणं हे देखील महत्त्वपूर्ण असणार आहे. त्या ठिकाणी नरेश म्हस्के साहेबांनी देखील म्हणलेलं आहे की हा केवळ ठाणे जिल्ह्यापुरत्या प्रशिक्षणार्थ्यांचा मुद्दा नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील युवा प्रशिक्षणार्थ्यांचा हा प्रश्न असणार आहे आणि हा प्रश्न हा आम्ही सोडवण्याच्या तयारीमध्ये आहोत. थोडंसं संयम बाळगा, निश्चितच तुम्हाला योग्य न्याय जो आहे तो शिंदे सरकार मिळवून देण्याच्या स्थितीमध्ये आहे, अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी या युवा प्रशिक्षणार्थ्यांना म्हटलेलं आहे. तर ह्या दोन सकारात्मक घडामोड या प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भात घडलेल्या आहेत. त्यापैकी एक हरिभक्त पारायण tukaram baba maharaj यांच्या माध्यमातून आज घडलेली ही घटना अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे आणि दिलासादायक देखील असणार आहे. ओके, बाकी तुमच्या पेमेंट संदर्भात जर प्रश्न असतील तर तुमच्या पेमेंट देखील लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. थोडंसं वेळ लागेल, परंतु थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाल्याशिवाय राहणार नाही. थोडंसं तुम्ही देखील संयम बाळगायचा आहे. या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि हो, जर माहिती आवडली असेल तर लाईक जरूर करायचा आहे आणि इतर आपल्या प्रशिक्षणार्थी मित्रांपर्यंत देखील शेअर करायचा आहे. आजची जी काही घडामोड घडलेली आहे या संदर्भातील फोटो आपल्या पोस्टद्वारे तुम्हाला नक्कीच मी शेअर करेल. तुर्तास धन्यवाद.